ही मित्रांनो आपली सोयाबीन आहे, अशी आलेली आहे ह्या वर्षीची सोयाबीन. आता पाहू शकतो तुम्ही, फुलं लागायला लागलेली आहेत सोयाबीनीला, कळ्या बी लागायला लागलेल्या आहेत, पण थोड्या आळ्या आहेत. काय फवारावं ह्याच्यावरती जेणेकरून फुलगळ होऊ नये. इकडे बी आहे, हे बी असेच आहे. इथं थोडा उडीद आणि मूग आहे, नाहीतर खाली बी तसेच आहे. एकाच दिवशी फवारलेली आहे सगळी. टोटली साडेतीन एकर सोयाबीन आहे ही. आळ्यांनी थोडं त्रास चालू केला आहे. जवळजवळ मित्रांनो माझ्या कमरेला सोयाबीन लागत आहे, हे पाहू शकता. टोटली सगळीकडे अशी सोयाबीन आहे. काय फवारावे याच्यावरती, आळीवरती चांगलं औषध सांगावे, कारण ही अशी होलो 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 पाडलेले आहेत आणि ही खाली फुलं लागायला लागलेली आहेत, अशी कळ्या फुलं, जेणेकरून आळ्या अटॅक करणार नाही त्याच्यावरती. छानपैकी औषध सांगावे. धन्यवाद.